या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की हा विकी जो आहे तो गाडी थांबवतो आणि ह्या आपल्या सखीच्या कानाखाली अगदी जोरजोरामध्ये देतो आणि बोलतो की तू शांत बसणार आहे की नाही. तेव्हा सखी बोलते की विकी तू मला कुठे घेऊन चाललास असं म्हणत तिकडे आता ही सखीसुद्धा खूप चिडलेली असते. त्यानंतर विकीने सखीचे दोन्ही हात बांधलेले असतात, तिच्या तोंडाला जो काही रुमाल बांधलेला असतो त्यामुळे आता सखीला ओरडता येत नाही आणि हातही तिचे बांधलेले असतात. तर दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की इकडे कान्हा जो आहे तो परशुरामला बोलतो की तुम्ही त्या सिक्युरिटी गार्डला इकडे का बोलावले, तुमचा काही हेतू आहे का? असं जेव्हा कान्हा या आपल्या परशुराम काकांना बोलतो, आता तर काकांचा चेहरा बघण्यासारखा होतो. काका बोलतात की तुला काय वाटलं, मी सखीला किडनॅप केलं का? तेव्हा कान्हा बोलतो की मी अजून काहीच बोललो नाही, हे तुमचे शब्द आहे, तुम्ही त्या गार्डला नेमकं आतमध्ये का बोलावलं एवढंच मी विचारतोय तुम्हाला, असं पण इकडे कान्हा बोलत असतो. आता काकी तोंडाला हात लावतात. त्यानंतर कान्हा बोलतो की आता तर डायरेक्टली मी विचारणार, या गोष्टीमागे तुमचा काही हात वगैरे आहे का? आता कान्हा इतकं काही चिडलेला असतो. परशुराम या सरकारला बोलतो की अहो कोण कुठला मुलगा आणि मला जाब विचारतोय, माझ्यावर आरोप करतोय, असं पण इकडे हा जो काही काका आहे तो बोलत असतो. आणि खरं तर मित्रांनो, सखीला किडनॅप करण्यामागे ह्या काकांचाच हात असतो, त्यांनीच विक्रमला हे सर्व करण्यासाठी सांगितलेलं असतं. तेवढ्यामध्ये इकडे मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या बोलतात की कान्हा तू यांच्यावर आळ घेऊ नको, पैशासाठी सखीला तूच गायब केलं असशील, कशावरून नसशील केलं. परशुराम लगेच बोलतो की एकदम करेक्ट बोलली. आता सरकार जे आहे ती या मीनाक्षी काकूंवर आणि या काकांवर खूप चिडलेली असते. ती बोलते की एवढ्या मोठ्या घरातून सरकारची मुलगी जी काही लग्न मंडपामधून गायब होते तर तुम्हाला काय म्हणायचं सांगा ना मला, असं पण इकडे ही जी काही सरकार आहे ती बोलत असते. तुम्ही माझ्या जर आबरूचे धिंडवडे काढायला निघालात तर मग काय करू मी, असं पण इकडे ही सखीची आई बोलत असते. एकमेकांवर आरोप करायची काय गरज आहे? सरकार इतकी काही चिडलेली असते आणि ती बोलते की हे होताच कामा नये, हे झालंच कसं? एवढ्यामध्ये मित्रांनो हा आपला कान्हा जो आहे त्याच्या डोक्यात जो काही फेटा असतो तो काढून फेकतो बरं का आणि लगेच तिथून निघतो. तेवढ्यामध्ये परशुराम लगेच आपल्या मनाशी बोलतो की आता हा कान्हा नेमकं काय करणार आहे. दुसरीकडे सखी आणि इकडे किरण दोघे इकडे बाहेर येतात. तेव्हा किरण बोलतो की तू एवढं कसं खात्रीने सांगू शकतो रे? तेव्हा कान्हा बोलतो की आपण आता पहिल्यापासून या सखीचं गणित मांडूयात. सखी ही पहिल्यापासून लग्नाला तयार आहे, त्यामुळे सखी आणि सरकार या दोघींचाही हात यामध्ये नसणार आहे. हा हात जो आहे तो म्हणजे विकी आणि परशुराम, त्या विकीलाच फक्त आमचं लग्न नको आहे, त्यामुळेच त्याने सखीला किडनॅप केलं आहे. तेवढ्यामध्ये किरण बोलतो की अरे तो एवढ्या माणसातून कसं किडनॅप करू शकतोस, तू सांग ना मला, सखी कशी जाऊ शकतेस त्याच्याबरोबर? कान्हा थोडासा विचार करतो बरं का आणि कान्हा लगेच बोलतो की मला क्ल्यू मिळाला बरं का किरण, मगाशी मी इथे आलो होतो ना त्यावेळेस इथे एक ॲम्ब्युलन्स उभी होती, त्या ॲम्ब्युलन्समध्ये काय होतं तेच बघितलं नाही मी नेमकं, असं पण इकडे कान्हा किरणला सांगतो. आता किरण जो आहे, किरण बोलतो की हो का, अरे मग तू ती थांबवायची ना ॲम्ब्युलन्स, बघायचं ना त्याच्यात कोण आहे ते. आता कान्हा बोलतो की अरे यार माझ्या लक्षातच आलं नाही, असं पण इकडे कान्हा बोलत असतो. तेवढ्यामध्ये मित्रांनो इकडे विकी जो आहे तो ह्या आपल्या सखीला घेऊन खूप दूरवर आलेला असतो बरं का, आणि त्याने सखीला त्या गाडीत किडनॅप केलेलं असतं. त्यामुळे सखीचे हात बांधलेले असतात, तोंडाला रुमाल बांधलेला असतो, त्यामुळे तिला ओरडता येणं अशक्य असतं. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता कानाला समोर एक कॅमेरा लावलेला असतो आणि तो या कानाच्या नजरेस पडतो. आता कानाला तर खूप मोठी आयडिया सुचते. आता काना लगेच जे काही त्या कॅमेऱ्याचं रेकॉर्डिंग आहे ते ऑन करण्यासाठी त्या व्यक्तीकडे जातो आणि सर्व काही रेकॉर्डिंग ऑन होतं. आणि जेव्हा हा विकी जो आहे तो जो काही बाबांचा गेटअप करून आलेला असतो तेव्हा त्याने तो गेटअप करून आलेला असतो आणि तो सर्व सखीशी कसं बोलत असतो ते सर्व या रेकॉर्डिंगमध्ये कॅमेरेमध्ये स्पष्ट आपल्या कानाला दिसत असतं. ते इकडे गुरुजी बोलतात की चला पटकन, मुहूर्त टळून चाललाय बरं का. तेव्हा इकडे ही सखीची आई खूप चिडलेली असते. ती बोलते की मुहूर्त जो आहे ना तो मी ठरवणारे आहे, कळलं का, माझ्या अब्रूचे धिंडवडे निघालेत. तेव्हा दाभाडे मावशी बोलतात की अहो तुमची मुलगी सापडत नाही आणि तुम्हाला तुमच्या अब्रूची पडले. तेव्हा इकडे सरकार बोलते की अहो ज्यांना अब्रू नसते ना त्यांना अब्रूचीच पडलेली असते. त्यावर इकडे ही दाभाडी मावशी बोलतात की नाही नाही हो, आम्हाला फक्त आमचीच काळजी असते बरं का, असं दाभाडी मावशी बोलत असतात. इकडे दाभाडी मावशी बोलतात की जाऊ द्या, माझं काही म्हणणं नाही. आता इकडे ही तेजस्विनी जी आहे ती खूप चिडते बरं का. आणि तेव्हा परशुराम तिथे येतो. परशुराम लगेच बोलतो की तुम्हाला जर माणसांची काळजी आहे मग इतक्या वेळ झालाय तुमचा कान्हा काय करतो हे का कळत नाही तुम्हाला, असं पण परशुराम बोलत असतो. इकडे आता हा कान्हा आणि इकडे किरण दोघे समोर आलेले असतात तेव्हा परशुराम समोर येऊन उभा राहतो. आता इकडे कान्हा जो आहे तो बोलतो की मला तुमचा फोन हवा होता, एक मिनिट मला कॉल करायचा आहे, माझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही आहे, देता का फोन तुमचा, असं पण इकडे कान्हा बोलत असतो. नंतर इकडे कान्हा बोलतो की thank you so much बरं का फोन दिल्याबद्दल. आता इकडे कान्हा लगेच त्या मोबाईलमधून या विकीचा नंबर जो आहे तो काढत असतो. तर इकडे कान्हा बोलतो की तुम्हाला शेवटचा कॉल जो आहे तो विकीने केला आहे, आत्ताच आम्ही CCTV footage check केलं आहे, त्यामध्ये आपल्या बंगल्याबाहेर विकी हा फोनवर बोलत होता हे पूर्णपणे स्पष्ट दिसते बरं का, असं पण इकडे कान्हा जो आहे तो बोलतो की आता अजिबात वेळ न दवडता तुम्ही डायरेक्टली सखी मॅडम कुठे आहे तेवढं जर सांगितलं तर खूप बरं होईल, असं पण कान्हा या परशुरामला बोलत असतो. तेव्हा परशुराम बोलतो की माझ्याकडे वेळ नाही आहे. आता इकडे हा परशुराम जेव्हा असं बोलतो ना तेव्हा कान्हा या परशुरामला चांगलंच गचांडतो आणि समोर पाणी असतं त्या पाण्यामध्येच या परशुरामचं मुंडकं पाण्यामध्येच बुडवतो.
कान्हा पुन्हा परशूचं जे काही मान आहे ती त्या पाण्यामध्ये बुडवतो आणि बोलतो की सांग पटकन कुठे आहे. तेव्हा मात्र इकडे परशू पुन्हा बोलतो की नाही नाही, मला माहीतच नाही. आता तर इकडे या कान्हाला खूप राग येत असतो बरं का. नंतर कान्हा पुन्हा या सखीला नेमकं कुठे किडनॅप करून ठेवलेलं आहे ते तुम्हाला सांगावंच लागेल असं कान्हा जो आहे तो परशूला बोलत असतो. परंतु आता परशुराम बोलतो की नाही नाही, मला माहीतच नाही कुठे आहे ती. आता इकडे हा परशू जो आहे त्याची खूप अवस्था डेंजर करून टाकलेली असते बरं का. आणि कान्हा जो आहे तो बोलतो की तू सांगणार आहेस की नाही, पटकन सांग नाहीतर मी तुझे खूप हाल करेल बरं का, असं पण कान्हा परशुराम बोलतो. त्यावेळेस इकडे परशुराम लगेच बोलतो की सखीला विकी घेऊन गेला, परंतु तो कुठे गेला ते मला माहीत नाही, मी मदत केली आहे असं पण इकडे हा कान्हाला परशुराम सांगत असतो. परशुराम लगेच बोलतो की मला माहीत नाही. तेव्हा आता इकडे कान्हा बोलतो की तू स्पीकरवर फोन टाक आणि आत्ताच्या आत्ता त्याला कॉल कर, तो कुठे गेला मला ऐकू दे, असं पण इकडे कान्हा ह्या परशुरामला बोलत असतो. इकडे आता जेव्हा परशुराम या विक्रमला कॉल करतो आणि कुठे गेला आहे सखीला घेऊन असं विचारतो, तेव्हा इकडे हा विक्रम जो आहे तो बोलतो की मला नाही माहीत कुठे चाललो, परंतु दूर चाललो आम्ही, असं हा विक्रम बोलतो आणि फोन कट करून टाकतो. नंतर इकडे विक्रम आणि कान्हा हे दोघे बोलतात की आता त्यांना डाऊटच आलेला असणार आहे, आता काय करायचं आपण, असं हा कान्हा आणि किरण एकमेकांशी बोलत असतात. तर आता जेव्हा ह्या विकीने तो कॉल उचललेला असतो तेव्हा थोडासा गाय हंबरण्याचा आवाज त्या कॉलमध्ये आलेला असतो आणि कान्हा किरणला बोलतो की नक्कीच कुठेतरी गायांचा गोठा असणार आणि तिथेच नक्की माझी सखी कुठेतरी असणार, असं हा कान्हा बोलत असतो. नंतर इकडे लग्न मंडपामध्ये कान्हा आणि किरण येतात आणि बोलतात की सखी मॅडमबद्दल माहिती मिळाली. आता इकडे जेव्हा हा कान्हा बोलत असतो ना तेव्हा सरकार जे आहे ती लगेच कान्हाकडे बघते, परशुराम इकडे तिकडे बघतो. स्वतःहून कुठेच गेलेल्या नाही, ते त्यांना किडनॅप केलं गेलेलं आहे असं जेव्हा कान्हा बोलतो तेव्हा इकडे तेजस्विनी बोलते की काय रे, तुला कोणी सांगितलं रे? कान्हा लगेच बोलतो की आम्ही CCTV footage बघितलं आणि तिथं आम्हाला कळलं विकी जो आहे ना त्याने सखी मॅडमला किडनॅप केलेलं आहे, आम्ही त्यामध्ये बघितलं आहे, परंतु तुम्ही काळजी करू नका, मी नक्कीच सखीला घेऊन येईल असं पण इकडे कान्हा सरकारला सांगतो. नंतर इकडे सखी जी आहे ती इकडे गाडीमध्ये असते आणि कान्हा जो आहे कान्हा आता इकडे गाडी चालू करतो आणि गाडी चालू करून तो आता सखीला शोधायला निघालेला असतो. आता ह्या विक्रमने या आपल्या सखीला खूप लांब आणलेलं असतं बरं का आणि कान्हा जो आहे कान्हा आता त्यांच्याच पाठीमागे असतो. तेव्हा आता इकडे सखीला हा विक्रम जबरदस्तीने तिकडे आतमध्ये नेत असतो आणि कान्हा हा खूप फास्ट गाडी चालवत तिकडे पोहोचलेला असतो.
मित्रांनो, हा विक्रम जो आहे, विक्रम सखीला एका रूममध्ये घेऊन येतो. तो बेड जो आहे तो पूर्णपणे गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेला असतो आणि विक्रम लगेच बोलतो की माझी सखी आता माझी होणार, असं विक्रम बोलत असतो. तेव्हा इकडे सखी बोलते की तू मला इकडे का आणलंस आणि नेमकं काय हा प्रकार आहे, असं ही सखी विक्रमला बोलते. कान्हा जो आहे तो ह्या विक्रमच्या मोबाईलच्या लोकेशनवरतीच चाललेला असतो. कुठं त्याचं लोकेशन दिसतंय नेमकं ह्या कानांनी लक्षच ठेवून आता पाठलाग ह्या सखीचा आणि विक्रमचा केलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे कान्हा बोलतो की इथेच कुठेतरी आहे वाटतं हा. तू स्वयंवरामध्ये मला बाद करून त्या भिकारड्या कानाबरोबर लग्न करायला निघाली होतीस ना, असं हा विकी बोलत असतो आणि हसत असतो. जी काही ॲम्ब्युलन्स आहे ती समोरच असलेली या कानाला दिसते आणि काना आता त्या ॲम्ब्युलन्सच्या जवळ बघतो, तिथे तर सखी काही नसते. आता तर इकडे हा काना खूप टेन्शनमध्ये येतो. तेवढ्यामध्ये ही सखी जी आहे ती कानाला खूप जोरजोरामध्ये लोटत असते आणि खूप मोठमोठ्याने वाचवा वाचवा असं ओरडत असते. हा विकी जो आहे तो बोलतो की तू किती जरी ओरडली ना तरी तुझा आवाज जो आहे तो कुणीच ऐकू शकणार नाही, कारण हे विकीचं फार्म हाऊस आहे, असं हा विकी या आपल्या सखीला बोलत असतो. इकडे हा विक्रम जो आहे तो आपल्या ह्या सखीची साडी जी आहे ती ओढू लागतो आणि खूप मोठमोठ्याने हसत असतो. हा काना इतका काही चिडलेला असतो आणि तो डायरेक्टली रूममध्ये येतो आणि ह्या विक्रमला इतकं काही मारतो, इतकं काही मारतो, अक्षरशः कान्हा खूप चिडलेला असतो आणि तो खूप ह्या विकीला मारत असतो आणि सखी जी आहे ती उभी राहून बघत असते. कान्हा आता ह्या विक्रमला बोलतो की नशीब तुझं, आज माझं लग्न आहे, असं पण इकडे हा विक्रम बोलत असतो. तर सखी ही आता कानाजवळ येते, हात जे बांधलेले असतात ते सर्व कान्हा सोडतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.